जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, काय तुमची ताजी वेलेली गाय दुधाला अचानक कमी आलेली आहे किंवा तुमची गाय एखाद्या आजाराला बळी पडल्यामुळं तिचं जे दूध उत्पादन अपेक्षित होतं तेवढं मिळत नाही आहे. अचानक तिचं दूध उत्पादन एकदम आजारी पडल्यानंतर एक 2-3 दिवसात कमी आलेलं आहे आणि ती आता आजारातून बरी झालेली आहे, पण तिचं दूध उत्पादन पहिल्यासारखं वाढत नाही आहे किंवा ती ती रेंज पकडत नाही जी तुम्ही एक्सपेक्ट केलेली. जर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही असाल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या मराठमोळ्या Pashudhan Aishwarya चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त पशुपालक मित्रांमध्ये शेअर करा. तर पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिपिमिन या बोलसविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत की जिथं जिथं आपल्या गायींचं दूध कमी झालेलं आहे तिथं तिथं याचा वापर करून आपण आपल्या गायींचं दूध पूर्ववत कसं करू शकतो. पण त्याआधी मी तुम्हाला एक गोष्ट क्लिअर करू इच्छितो की आपला व्हिडिओ कोणताही स्पॉन्सर्ड नाही आहे किंवा आपण कोणत्याही स्पॉन्सरशिप थ्रू हे व्हिडिओ बनवत नाही. आपण फक्त पशुपालकांसाठी हे व्हिडिओ बनवतो, जेणेकरून आपल्या सर्वसामान्य पशुपालकांना माहीत असावं की त्यांनी जे टॉनिक आपल्या जनावरांना देत आहेत, जे मिनरल मिक्सचर देत आहेत किंवा ज्या बोलस देत आहेत त्याचा नेमका फायदा त्यांच्या जनावरांमध्ये काय होणार आहेत आणि त्यांचे बेनिफिट ते जनावरांना त्याचबरोबर पशुपालकाला कसे मिळणार आहेत. तर त्यासाठी आपला व्हिडिओ कुठलाही स्पॉन्सर्ड नाही आहे, आपण फक्त आपल्या पशुपालकांच्या फायद्यासाठी हे व्हिडिओ आणत असतो. तर पशुपालक मित्रांनो, समजा आता बऱ्याच आपल्याला गोठ्यामध्ये बघायला मिळतं की आपली एखादी गाय आजारी पडलेली आहे किंवा अचानक चाऱ्यामध्ये बदल झालेला आहे. ताजी वेलेली गाय जर दुधाला अचानकपणे कमी आली तर त्याच्या एवढं मोठं आर्थिक नुकसान दुसरं काय नसतं. कारण की तिला आपण तिचा जो ड्राय पिरियड असतो तेव्हा तिला आपण त्याच अपेक्षेनं सांभाळलेली असते की ही वेल्यानंतर आपल्याला 4 रुपये मिळवून देईल आणि आपला घर खर्च चालवला आपला फायदा होईल. त्या अपेक्षेनंच प्रत्येक पशुपालक हा आपल्या पशुपालनामध्ये म्हणजे प्रत्येक पशुपालकाचं हेच धोरण असतं की त्याला त्याच्या गायींकडून जास्तीत जास्त दूध उत्पादन मिळणे त्याला अपेक्षित असतं. मग त्या गाय असतील, म्हशी असतील, तर इतर कोणत्याही म्हणजे जसं शेळ्या मेंढ्या असतील, प्रत्येक जनावराकडून काहीतरी अपेक्षा पूर्ण करण्यासाठी किंवा काहीतरी अपेक्षितपणे आपण त्या जनावरांचं पालनपोषण करत असतो. पण समजा जर आपली ताजी वेल्ली गाय म्हैस पाहिजे त्या प्रमाणात दूध देत नाही तर तिथं आपण हातबल होतो, नाना तऱ्हेची औषधं देतो, पावडरी देतो किंवा टॉनिक पाजतो, कॅल्शियम पाजतो. पण प्रत्येक पशुपालकाची तशी आर्थिक परिस्थिती नसते, जमेची बाजू नसते आर्थिक, की तो आपल्या जनावरांवरती भरपूर प्रमाणात खर्च करू शकेल. तर त्यासाठीच आजचा व्हिडिओ आहे. तर आता या सिपिमिन बोलस आपल्या जनावरात नेमकं काय काम करतात, तर पहिली तर गोष्ट हे आपल्या जनावरांची मिल्क क्वालिटी इम्प्रूव्ह करतात आणि त्यांचं जे दूध उत्पादन आहे ते जास्तीत जास्त वाढवण्यास आपल्या जनावरांमध्ये जे घटक कमी आहेत त्याला भरून काढायचं काम हे सिपिमिन बोलस करतात. तर आता या बोलसमध्ये नेमकं कोणते कंटेंट आहेत जे की आपल्या गाय गुरांना फायदेशीर ठरतात.
तर आपल्याला याच्या प्रत्येक म्हणजे यामध्ये एकूण आपल्याला एका बॉक्समध्ये 20 बोलस मिळतात आणि प्रत्येक एका एका बोलसमध्ये आपल्याला फॉस्फरस 540 mg, calcium 900 mg, copper sulphate 500 mg, cobalt असेल, फेरस सल्फेट, सेलेनियम, झिंक असेल, vitamin D3, vitamin B12, vitamin A, E, L lysine असेल, लेप्टाडिन असेल, बायोटिन असेल, ईस्ट असेल. तर आपल्याला या बोलसमध्ये एकूण 15 घटकांचा समावेश बघायला मिळतो. म्हणजे प्रत्येक गोळीमध्ये आपण आपल्या जनावरांना हे 15 घटक देणार आहोत. तर आता हे घटक आपल्या जनावरात काय काम करतात? तर आता यामध्ये समजा लेप्टाडिन बोलस म्हणजे लेप्टाडिन हा घटक आहे, तर तो 350 mg एका बोलसमध्ये येतो. तर बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की आपल्या गाय पाना सोडत नाही आहेत किंवा आपल्या ज्या म्हशी आहेत त्यांचं रेडकू मेलेलं आहे आणि रेडकू मृत पावल्यानंतर ते पाना सोडत नाहीत, तर तिथं लेप्टाडिन आपण त्यांना बोलस देतो. तर यामध्ये ऑलरेडी आपल्याला तो घटक बघायला मिळतो, तो आपल्या जनावरांमध्ये दूध उत्पादन क्षमता वाढवण्यासाठीच म्हणा किंवा त्यांचा पाना सोडण्यासाठी मदत करतो. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला कॅल्शियम आणि फॉस्फरसचं कॉम्बिनेशन बघायला मिळतं. म्हणजे जेणेकरून जर ह्या बोलस आपण आपल्या जनावरांना देत असू तर आपल्याला इतर कॅल्शियम आणि फॉस्फरससाठी दुसरं काय देण्याची गरज पडत नाही. आणि मग या बोलसचा आपल्या जनावरात काय फायदा होतो? तर समजा आपली एखादी गाय आहे आणि ती दूध भरपूर प्रमाणात म्हणजे समजा 20 लिटरचा रेशो पकडू, 20 लिटर जर दूध देत होती आणि 20 लिटर दूध देता देता एक महिना झाल्या वेल्यानंतर एक महिन्यानं अचानक चाऱ्यामध्ये बदल झाला असेल किंवा एखाद दिवस तिला पातळ तिने शेण टाकलं असेल आणि पातळ शेण टाकल्यानंतर आपल्याला बघायला मिळतं की डायजेस्टिव्ह सिस्टीम बिघडलेली असते, रुमेनचा pH हा मेंटेन नसतो आणि अशामध्ये तिची पचनक्रिया नीट होत नाही, तिचं दूध उत्पादन हे घटलेलं दिसतं आपल्याला. तर ते दूध उत्पादन परत तिचं शेण पातळचं आपण औषध गोळ्या किंवा इंजेक्शन दिल्यानंतर तिचं शेण ॲज it is येतं, पण तिचं दूध उत्पादन वाढत नाही. तर अशा ठिकाणी आपण सिपिमिन बोलसचा वापर करू शकतो. त्याचबरोबर समजा आपल्या गायला मस्टायटिस झालेला आहे, दूध उत्पादन कमी झालेलं आहे, तर तिथे सुद्धा ते कमी झालेलं दूध उत्पादन वाढवण्यासाठी आपण सिपिमिन बोलसचा वापर करू शकतो. त्याचबरोबर इतर दुसऱ्या आजारांचा जर विचार केला, जसे की समजा आपल्या जनावरांमध्ये थायलेरिया असेल, बबेसी असेल, तिथेही आपल्याला बघायला मिळतं की बरेच पशुपालक जेव्हा नवीन गाय विकत घेतात आणि नवीन गाय विकत घेतल्यानंतर आपल्याला एक प्रामुख्याने एक गोष्ट बघायला मिळते की गाय आजारी पडलेली आहे किंवा बाहेरनं आल्यानंतर 99% गायींना गोचिडताप हा होतोच, म्हणजे थायलेरिया आजार जडलेला असतो. तर अशा अवस्थेमध्ये नवीन गाय आणल्यानंतर किंवा पहिला रुपाडे आणल्यानंतर ती वेल्यानंतर आपल्याला बघायला मिळतं की ती आजार आहे, मग तिला हेवी ट्रीटमेंट, हेवी अँटीबायोटिकचे डोस दिले जातात. तिथेसुद्धा त्यांचं दूध उत्पादन अपेक्षेप्रमाणे येत नाही. तर अशा केसेसमध्ये सुद्धा आपण सिपिमिन बोलसचा वापर करू शकतो. तिथंही आपल्याला आपल्या गायीमध्ये, आपल्या जनावरांमध्ये दूध वाढलेलं 100% बघायला मिळणार आहे. तर आता बरेच पशुपालकांना प्रश्न पडेल की माझी गाय 5 महिने झाली वेलेली आहे, गाभण नाही पण दुधाला कमी आलेली आहे, तर तिथं या बोलस जर दिल्या तर याचा उपयोग होईल का, त्यांचं दूध वाढेल का? तर तिथे जर आपण बघितलं तर एक जास्त नाही पण 100 समजा 10% पकडला रेशो, म्हणजे 10 लिटर देत होती आणि आता 5 ते 6 लिटर देते, तर तिथं मोठा जास्त फरक आपल्याला बघायला मिळणार नाही. त्यामुळे मी रिकमेंडेड करणारच नाही की त्या जनावरांना पशुपालकांनी गोळ्या द्याव्यात जे 5 महिने झाले वेलले, कारण की तिथं त्यांचा जो पीक लॅक्टेशन पिरियड असतो तो कमी झालेला असतो. आणि ॲक्च्युली ह्या गोळ्या वापरताना आपल्याला त्यांच्या पीक लॅक्टेशन पिरियडमध्ये वापरणं गरजेचं आहे. म्हणजे जसं गाय नुसती वेलेली आहे किंवा 1 ते 1.5 महिना झालेला आहे, 2 महिना झालेला आहेत, चांगलं दूध देत होती आणि अचानक दुधाला कमी आले आहे, तर तिथं त्यांच्या जे शरीरामध्ये कमी झालेले घटक आहेत त्याला वाढवण्यासाठी आपण या बोलसचा वापर करू शकतो, जेणेकरून जे झट्ट दिसणार कमी दूध झालेलं आहे ते पटदिसना वाढेल आणि आपल्याला त्याचा बेनिफिट बघायला मिळेल. आणि दुसरं जर सिपिमिन बोलसमध्ये विशेष जर आपल्याला काय बघायला भेटलं तर ह्या बोलसचं हे जे पॅकेट आहे ते आपल्याला म्हणजे याची MRP 150 रुपये आहे. 150 रुपयामध्ये आपल्याला 20 बोलसचा डोस मिळतो. म्हणजे सर्वसाधारण आता जर याचा डोस जर द्यायचं म्हटलं तर मोठ्या जनावरांमध्ये सर्वसाधारण 1 ते 2 बोलस पर ॲनिमल देणं गरजेचं आहे दूध वाढीसाठी. तर 20 बोलसचा जर विचार केला तर आपल्याला ह्या 10 दिवसाचा डोस एक कंप्लीट असा डोस आपल्या जनावरांना दिला जातो यामधून, आणि तोही फक्त 150 रुपये MRP आहे, आपल्याला 130 140पर्यंत आपल्या जवळच्या मेडिकल स्टोअरमध्ये मिळून जाते. आणि याचा फायदा काय होतो तर हे आपल्या जनावरांमध्ये जे कमी झालेलं घटक आहेत, म्हणजे जसं फॉस्फरस असेल, कॅल्शियम असेल, त्याबरोबर फेरस सल्फेट असेल, सेलेनियम असेल, व्हिटॅमिन D3 म्हणजे व्हिटॅमिनची जी डेफिशियन्सी आहे, कॅल्शियम मिनरलची जी डेफिशियन्सी आहे ती भरून काढण्याचं काम हे सिपिमिन बोलस करतात, जेणेकरून आपल्या पशुपालकाचा म्हणजे जे आर्थिक नुकसान होणार आहे सुरुवातीच्या पिरियडमध्ये ते होणार नाही. आणि आपल्याला आपल्या जनावरांचं जे पीक लॅक्टेशन पिरियड आहे आणि तिथं जे त्यांचं दूध कमी झालेलं आहे ते वाढवण्यासाठी कोणताही अडथळा येणार नाही. त्यासाठी आपल्याला जास्त खर्चामध्ये पडावं लागणार नाही, फक्त एकदम कमी पैशामध्ये आपलं दूध तिथं गायींचं वाढलं जाणार आहे. आणि समजा जर आपल्याला एका बॉक्समध्ये जर म्हणजे जेव्हा 20 गोळ्या आपण आपल्या जनावरांना देणार आहे या बोलस, तिथे जर आपल्याला याचा फरक दिसला तरच आपण नेक्स्ट पुढं अजून एक 10 दिवस त्यांचा अजून कोर्स एक्सटेंड करून म्हणजे वाढवू शकतो आणि तिथं आपल्याला याचा बेस्ट रिझल्ट घेऊ शकतो. तर सर्व पशुपालकांना माझी नम्र विनंती आहे की जेव्हा तुमची गाय येते शक्यतो ती कोणत्या आजाराला बळी पडू नये याकडे तुम्ही लक्ष द्या. आणि जर तुमची गाय एखाद्या आजाराला बळी पडली आहे तर तिला लवकरात लवकर दुधावर कसं आणता येईल त्यासाठी काय काय प्रयोग करता येतील हे आपल्या पशुचिकित्सकांना किंवा जे आपल्या गोठ्यावरती रोजमराचे डॉक्टर येतात त्यांनाही तुम्ही विचारू शकता. त्याचबरोबर असेच माझ्या Pashudhan Aishwarya या चॅनलवरती अशाच प्रकारचे संपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतात.
जेणेकरून पशुपालकाला माहीत असावं की तो जी गोष्ट आपल्या पशुला देणार आहे किंवा जे मिनरल मिक्सचर देणार आहे किंवा जे कॅल्शियम देणार आहे त्याचा नेमका त्याच्या शरीरामध्ये काय फायदा होणार आहे किंवा कोणती लक्षण दिसत आहेत, मग ह्या लक्षण दिसल्यानंतर कोणतं टॉनिक दिलं पाहिजे, गाय जास्त पातळ बळसे असेल तर कोणती पावडर दिली पाहिजे किंवा कोणतं व्हिटॅमिन मिनरल्स तिला चालू केले पाहिजेत किंवा कोणता फॉस्फरसचा जास्त घटक असणारं व्हिटॅमिन्स मिनरल्स तिला देणं गरजेचं आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड होत राहतात. त्यामुळे आपल्या मराठमोळ्या चॅनलला नेहमी सपोर्ट करत राहा, जेणेकरून मी तुमच्यापर्यंत असेच माहितीपूर्ण असणारे व्हिडिओ आणत राहीन. तर पशुपालक मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला सिपिमिन या बोलसविषयी संपूर्ण माहिती समजली असेल. जर तुम्हाला याविषयी काही शंका असतील तर त्या तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. आणि त्याचबरोबर अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या तमाम महाराष्ट्रातील पशुपालक मित्रांमध्ये शेअर करा. तर पशुपालक मित्रांनो, भेटूया लवकरच आणखीन एका माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.